श्री गणेशाय नमः. नमस्कार. ओम भक्ती सागरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहात अष्टविनायकाची कथा, त्यातील ही तिसरी कथा. तीसरा गणपती हा सिध्दटेकचा श्री सिध्दिविनायक आहे. कोणतेही कार्य करण्यापूर्वी श्री गणेशाय नमः या षडाक्षर मंत्राने गणेशाची आराधना केल्यास आपले कार्य सिद्ध होते. फार प्राचीन काळी एकदा ब्रह्मदेवाला वाटले की आपण सृष्टीरचना करावी. त्यानंतर त्यांनी गणेशाच्या आज्ञेनुसार तपश्चर्या सुरू केली. ब्रह्मदेवाच्या तपश्चर्येने गणेश प्रसन्न झाले व तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील असा ब्रह्मदेवाला वर दिला. मग ब्रह्मदेवाने सारी सृष्टी निर्माण केली. त्यावेळी क्षीरसागरात गाढ झोपलेल्या भगवान विष्णूच्या कानातून दोन राक्षस निर्माण झाले. त्यांची नावे मधु व कैटभ. त्यांनी ब्रह्मदेवाला त्रास देण्यास सुरुवात केली. साऱ्या पृथ्वीवर हाहाकार माजवला. सारी पृथ्वी भयभीत झाली. तेव्हा सर्व देवांनी भगवान विष्णूला जागे केले. भगवान विष्णूचे व मधु कैटभाचे घनघोर युद्ध झाले. पाच हजार वर्षे हे युद्ध चालले, तरी भगवान विष्णू त्या दैत्यांना मारू शकले नाही. म्हणून ते भगवान शंकराकडे गेले. तेव्हा शंकर म्हणाले, तू युद्ध आरंभ करण्यापूर्वी गणेशाचे स्तवन केले नाहीस म्हणून तुला विजय मिळत नाही. तेव्हा विष्णू एका पवित्र टेकडीवर आले. तेथे त्यांनी श्री गणेशाय नमः या षडाक्षर मंत्राने गणेशाची आराधना सुरू केली. त्यांच्या तपश्चर्येने विनायक प्रसन्न झाले. विनायकाच्या कृपेने विष्णूला सिद्धी प्राप्त झाली. मग त्यांनी मधु कैटभ राक्षसांना ठार मारले. विष्णूला विनायक ज्या ठिकाणी प्रसन्न झाले व ज्या ठिकाणी सिद्धी प्राप्त झाली त्या ठिकाणी भगवान विष्णूने एक मोठे मंदिर बांधले व त्या मंदिरात गंडकी शिलेची विनायकाची मूर्तीची स्थापना केली. ज्या ठिकाणी विष्णूचे कार्य सिद्ध झाले त्या ठिकाणाला सिध्दटेक असे म्हणतात.
त्या विनायकाचे नाव श्री सिध्दिविनायक असे पडले. हे स्थान गणेशाचे पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाऊ लागले. कालांतराने ते मंदिर नष्ट झाले. पुढे एका गुराख्याला या टेकडीवर विनायकाने दृष्टांत दिला. तो गुराखी रोज भीमा नदीच्या पाण्याने श्री सिद्धिविनायकाला स्नान घालत असे व आपल्या शिदोरीचा नैवेद्य दाखवीत असे. तेव्हा गणेश त्याला म्हणाले, तू स्वतः माझी पूजा न करता एखाद्या ब्राह्मणाकडून कर. तेव्हा त्याने पुरोहित नावाच्या ब्राह्मणाकडून श्री सिद्धिविनायकाची पूजा सुरू केली. नंतर पेशव्यांच्या काळात येथे मंदिर बांधण्यात आले. श्री सिद्धिविनायकाचे मंदिर हे भीमा नदीच्या काठावर वसलेले आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केले. याचा गाभारा लांबी रुंदीने भरपूर मोठा आहे. तसेच मंडपही मोठा प्रशस्त आहे. मंदिरात पितळी मखर असून त्याभोवती चंद्र, सूर्य, गरुड यांच्या प्रतिमा आहेत. मंदिर उत्तराभिमुख असून गाभारा प्रशस्त आहे. या तीर्थक्षेत्राला जाण्यासाठी अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात असून दौंडपासून नव्याण्णव किलोमीटर अंतरावर आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. धन्यवाद.